विधानसभेच्या इलेक्शनची धामधूम लवकरच सुरू होणार आहे. सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते पुन्हा तुमच्या म्हणजेच मतदार राजाच्या भेटीला येणार आहेत. पण एरवी मत दिल्यावर तुमच्या कानावर पडणाऱ्या बीपच्या आवाजाऐवजी या निवडणुकीत छान घडी केलेला कागद आणि त्यावर मारण्यासाठी शिक्का तुमच्या हाती पडला तर? नमस्कार, मी सागर, तुम्ही बघता Infogappa. आजच्या भागात जाणून घेऊयात आपली पुढची होणारी election ईव्हीएमद्वारे होणं गरजेचं आहे की बॅलेट पेपरवर होणं गरजेचं आहे, जगभरात नेमका evm बाबतचा ट्रेंड काय आहे याविषयी. आपल्या भारतातील लोकशाहीचा उत्सव म्हणून मानल्या जाणाऱ्या लोकसभा निवडणुका नुकत्याच झाल्या. आता निवडणुका म्हटलं तर हारजीत आलीच. भले भले सुसंस्कृत उमेदवारही निवडणुकीच्या वेळी आपला सुसंस्कृतपणा कपाटात बंद करून घराबाहेर पडतात आणि मग प्रचारामध्ये उमेदवारांची एकमेकांवर टीका करणं, प्रसंगी वैयक्तिक लेवलला जाऊन चिखलफेक करणं या गोष्टी सुरू होतात. आपण सर्वांनी याचा अनुभव यावेळी घेतलाय. हे सगळं बघून आपलीही थोडी करमणूक झालीच आहे. पण हे सगळं होत असताना एक गोष्ट मात्र गेल्या कित्येक निवडणुकांपासून कॉमन आहे, ती म्हणजे निवडणूक आली की evm म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला शिव्या बसणं. आत्ताचंच उदाहरण बघा ना, मुंबईमध्ये evm manage करून रवींद्र वायकर यांनी अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात निवडणूक जिंकली असा आरोप shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते sanjayraut यांनी नुकताच केला. त्यानंतर हे प्रकरण कोर्टातही गेलं. पण या वादाला खरं तोंड फुटलं ते टेक्नॉलॉजीच्या दुनियेतील बाप माणूस असलेल्या टेस्लाच्या एलोन मस्क यानं टाकलेल्या फुलटॉस बॉलवरून. माणसाकडून किंवा AIच्या वापरातून evm hack होऊ शकतं अशा आशयाचं ट्विट त्यानं केलं. Election नंतर थंड झालेला मुद्दा पुन्हा उकरला गेला. पण या सगळ्यात गव्हर्नमेंट अथॉरिटीज कितीही दावे करू किंवा कितीही काहीही म्हणू, evm hack होऊ शकतं की नाही या प्रश्नाच्या उत्तरासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. EVM मध्ये ballot box, control unit, VVPAT यांचा समावेश असतो. या तिघांची कार्यप्रणाली एव्हाना आता सगळ्यांनाच माहिती आहे. पण evm हा प्रकार फक्त भारतातच चालतो असं नाहीये बरं का. गेल्या शतकात 1964च्या दरम्यान अमेरिकेमध्ये evm वापरण्यास सुरुवात झाली, पण तिथं त्याला विरोध झाला. भारतात सर्वप्रथम 1977मध्ये तत्कालीन निवडणूक आयुक्त SL Shakdher यांनी आपल्याकडील निवडणुकांमध्ये evm वापरण्याची कल्पना समोर आणली. त्यावेळी हैदराबाद येथील इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ india लिमिटेडला हे मशीन बनवण्याची जबाबदारी देण्यात आली. परंतु त्यानंतर भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडची निवड यासाठी झाली. पहिल्या भारतीय EVMचा शोध MB Hanifa यांनी 1980मध्ये लावला. त्यांनी 15 ऑक्टोबर 1980 रोजी या मशीनची electronically operated vote counting machine म्हणून नोंदणी केली. हनीफा यांनी मूळ evm integrated circuit वापरून तयार केलं होतं.
त्यावेळी तामिळनाडूच्या 6 शहरांमध्ये आयोजित सरकारी प्रदर्शनांमध्ये जनतेला त्याचं प्रात्यक्षिकही दाखवण्यात आलं होतं. केरळमध्ये 1982मध्ये झालेल्या पारूर विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीसाठी पहिल्यांदाच ईव्हीएम वापरण्यात आलं. परंतु ईव्हीएम वापरण्याचा कायदा नसल्यानं सुप्रीम कोर्टानं ही निवडणूकच रद्द केली. त्यानंतर कायदा झाला. मग 1998मध्ये मध्य प्रदेश, राजस्थान आणि दिल्लीतील एकत्रित अशा 25 विधानसभा मतदारसंघांसाठी ईव्हीएमचा वापर करण्यात आला. त्यानंतर 1999, 2000 आणि 2001मध्ये ईव्हीएमची ट्रायल करत अखेर 2004मध्ये देशभरात सर्वत्र ईव्हीएम वापरण्यास सुरुवात झाली. आपल्यासह जगभरात प्रामुख्यानं अमेरिका, ब्राझील, जर्मनी यासारख्या काही देशांमध्ये हा ईव्हीएमचा प्रयोग सुरू होता. ईव्हीएम सुरक्षित राहावी आणि त्यामध्ये हॅकिंग होऊ नये यासाठी फर्मवेअर नावाचं सॉफ्टवेअर मायक्रो कंट्रोलरमध्ये एम्बेड केलेलं असतं. या माध्यमातून ईव्हीएम सुरक्षित राहील असा दावाही करण्यात येतो. बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिटमध्ये जमा झालेला डेटा एन्क्रिप्ट केला जातो. ईव्हीएमचा डेटा अथॉरिटीजशिवाय कुणालाही हाताळता येऊ नये यासाठी ॲक्सेसही कंट्रोल केलेला असतो. यासोबतच या मशीनवर झालेल्या ट्रान्झॅक्शनचे ऑडिटही करता येणं शक्य असतं असा दावा गव्हर्नमेंट अथॉरिटीजकडून सातत्याने करण्यात येतो. आता त्यापुढे जात ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीचा समावेशही त्यामध्ये करण्यात येणार आहे. या टेक्नॉलॉजीविषयी आपण लवकरच बोलू. आता एवढे सगळे सिक्युरिटी फीचर्स असूनही हे मशीन हॅक करणं शक्य असल्याचं अनेकांकडून सांगितलं जातं. एलॉन मस्कनेही ही भीती व्यक्त केली. त्याच्या किंवा इतरांच्या म्हणण्यानुसार मशिनरीशी छेडछाड करणं शक्य आहे. मशीन टॅम्परिंग करून त्यातील हार्डवेअरमध्ये बदल करता येऊ शकतात. आता तर AI आलंय, त्यामुळं ही शक्यता कितीतरी पटीने वाढते. यात वापरण्यात येणाऱ्या सॉफ्टवेअरमध्ये मॅनिप्युलेशन करून त्यातील फर्मवेअरमध्ये बदल करता येऊ शकतात. त्यामुळं पडलेल्या मतांमध्ये फेरफार करता येणं शक्य असतं. आता आणखी एक, या मशीनवर असलेला डेटा वायफायच्या मदतीनं कोणत्याही वायर्ड कनेक्शनशिवाय हाताळता येऊ शकतो असाही आरोप लावला जातो. 2006मध्ये डच म्हणजेच नेदरलँडमध्ये झालेल्या निवडणुकीत त्या ठिकाणच्या एथिकल हॅकर्सने ईव्हीएम हॅक करून दाखवलं होतं. ते पाहून तिथल्या सरकारनं ईव्हीएममधील सुरक्षा आणखीनच कडक केली. त्यानंतर 2010मध्ये वॉशिंग्टन DCमध्ये हॅकर्सनं ईव्हीएम हॅक केलं आणि त्यातील मतदानाची आकडेवारी बदलली होती. भारतातही अशा प्रकारे मशीन हॅक करून दाखवण्यात आलेल्या कित्येक घटना आहेत. त्यातील काही घटना तर महाराष्ट्रातल्या आहेत. जगभरात सध्याच्या घडीला भारत, त्यानंतर ब्राझील, एस्टोनिया आणि फिलिपिन्स हे देशच ईव्हीएमचा वापर करतायत. अमेरिकेमध्ये 2016च्या प्रेसिडेन्शियल इलेक्शनमध्ये ईव्हीएमच्या सुरक्षेवरून वाद झाला. मुळातच अमेरिकेची election प्रचंड गुंतागुंतीची आहे. त्यातच प्रत्येक स्टेटला त्यांचे स्वतंत्र अधिकार आहेत. त्यामुळं आता जॉर्जिया आणि नॉर्थ कॅरोलिना ही दोन राज्य वगळता इतर सर्व राज्य बॅलेट पेपरवर मतदान घेतात.
याआधी 2007मध्ये ईव्हीएमची सुरक्षा भेदल्याचं समोर आल्यानं नेदरलँडनंही ईव्हीएमचा वापर बंद केलाय. 2009मध्ये एका केसमध्ये जर्मनीच्या कोर्टानं evm वापराच्या पारदर्शकतेसंदर्भात प्रश्न उपस्थित केल्यानं तिथंही ईव्हीएमचा वापर बंद करण्यात आलाय. त्यासोबतच आयर्लंडनंही सुरक्षेच्या कारणास्तव ईव्हीएमला बाय बाय केलंय. ब्रिटन म्हणजेच UK आणि फ्रान्स या दोन्ही बलाढ्य आणि टेक्निकली आपल्यापेक्षा पुढारलेल्या देशांनी सुरक्षेच्याच कारणास्तव त्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये evm वापराला नकार देत पारंपरिक पद्धतीनं बॅलेट पेपरवर मतदान करण्यालाच पसंती दिली आहे. भारतामध्ये ईव्हीएमचं हॅकिंग किंवा एकंदरच सुरक्षेच्या प्रश्नासंदर्भात 2001मध्ये मद्रास हायकोर्ट, 2002मध्ये केरळ हायकोर्ट, 2004मध्ये दिल्ली हायकोर्ट, कर्नाटक हायकोर्ट आणि मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठामध्ये तसेच 2017मध्ये उत्तराखंड हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आल्या. आता ईव्हीएमला इतक्या शिव्या पडत असल्या आणि डेटाच्या तसंच तुम्ही आम्ही दिलेल्या वोटिंगच्या सुरक्षेसंदर्भात प्रश्न उभे राहत असले तरी evm वापराचे काही फायदेही आहेत. भारतासारख्या मोठ्या देशात बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया घ्यायची असेल तर त्यासाठी साधारण 10,000 टन किंवा 1 कोटी किलोग्राम वजनाच्या मतपत्रिका लागतात. ईव्हीएमच्या वापरातून एवढा मोठा कागद आणि तो बनवण्यासाठीचा खर्च तसंच झाडंही वाचतात. त्यासोबतच मतदानाचा आणि मतमोजणीचा वेळही कमी होतो, मनुष्यबळही कमी लागतं आणि ट्रान्सपोर्टेशनही अगदी सोपं होतं. भारताकडून Nepal, Bhutan, Namibia, Fiji, Kenya यासारख्या देशांना evm दिले आहेत. नामिबियामध्ये तर 2014च्या राष्ट्रपती निवडणुकीत भारताकडून घेतलेले 1700 कंट्रोल युनिट आणि 3500 बॅलेट युनिट वापरले गेलेत. यासोबतच इतर काही आशियाई आणि आफ्रिकन देश आपल्याकडून evm खरेदी करण्यासाठी उत्सुक आहेत. evm मशीनवरील नागरिकांचे, विरोधकांचे आणि तंत्रज्ञान क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या तज्ज्ञांचे आरोप, त्या अनुषंगाने काही घडलेल्या घटना, जगभरातील evm वापरातील सध्याची स्थिती बघून ईव्हीएमचा वापर पुढील इलेक्शनमध्ये व्हायला हवा की नको, की पुन्हा बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं, याविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फो गप्पाला सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही शेअर करा.